नमस्कार. iPhone seventeen खरेदी करण्यासाठी मुंबईमधील B K C येथील ॲपल स्टोअरच्या बाहेर ग्राहकांची अक्षरशः झुंबड. दहा तासांहून जास्त वेळ लोक रांगेत. सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. iPhone sixteen हा काही महिन्यांपूर्वीच ॲपल कंपनीने बाजारात लॉन्च केला होता. त्यावेळी अक्षरशः लोकांनी ॲपल स्टोअरच्या बाहेर लांबच लांब रांगा लावल्या होत्या. iPhone sixteen ज्याप्रमाणे लोकांच्या पसंतीस उतरला होता, त्याचप्रमाणे आता iPhone seventeen हा सुद्धा लोकांच्या चांगलाच पसंतीस उतरताना दिसत आहे. गुरुवारी रात्रीपासूनच ग्राहकांनी ॲपल स्टोअरच्या बाहेर रांगा लावायला सुरुवात केली होती. iPhone seventeen हा जास्त क्षमतेची बॅटरी आणि नवीन डिझाईन हे आयफोन सेव्हन्टीनचे प्रमुख आकर्षण आहे, असं अनेक ग्राहकांनी सांगितलं. मात्र iPhone seventeen खरेदीसाठी जमलेल्या ग्राहकांची झुंबड उडाली असतानाच दुसरीकडे मात्र गर्दीमुळे रांगेत उभे असलेल्यांमध्ये हाणामारी झाली. यामुळे काही काळ तणावही निर्माण झाला होता.
Please move behind.